गोंदियाचा राजा अशी ओळख असलेल्या श्री अपना गणेश उत्सव मंडळ येथील गणपती बाप्पाचे विसर्जनाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात उत्साहात रात्री उशिरापर्यंत पार पडली. या विसर्जनाला प्रामुख्याने मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि हर हर शंभू गायिका अभिलिप्सा पांड्या यांच्या उपस्थितीमध्ये रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे भव्य अशी मिरवणूक यावेळी गोंदिया शहरात विविध प्रकारचे देखावे आकर्षणाचे केंद्र ठरत संपूर्ण शहर भ्रमण करून गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या या गजरात निरोप देण्यात आला. या गणेश उत्सव मंडळाद्वारे विविध प्रकारचे उपक्रम राबवून एक सामाजिक दायित्व समाजाप्रती सादर केला आणि पुढच्या वर्षी लवकर या या नवीन दमाने गणपती बाप्पाच्या आगमनाची प्रतीक्षा राहील असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करत जय श्रीरामच्या घोषणा देत गणरायाला निरोप देण्यात आला. निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येने लोकांनी आपली यावेळी उपस्थिती दर्शवली.
आस्ते कदम महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पदे. हर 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 हर. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती राजाराम महाराज की, महाराणी ताराबाईंचा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी
मी आलेली आहे अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावरती, कारण की अपना गणेश उत्सव मंडळ यांच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठीची आज संध्याकाळ आहे. मला संधी मिळाली आहे तमाम गणेश भक्तांना भेटायची आणि इतकं सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम इथे आयोजित झालेला आहे. अभिलिप्सा पंड्या ही सुद्धा आली आहे आणि इतकं सुंदर वातावरण निर्माण झालंय. तिने दोन तीन छान गाणी सुद्धा म्हटलेली आहे.
आणि त्याचबरोबरीने एक गणेश भक्त म्हणून मला अ, पहिल्यांदाच अनंत चतुर्दशीचा कार्यक्रम लोकांसमोर बघायची संधी मिळते आहे. म्हणजे अ, एरवी मी गणेश उत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये महाराष्ट्रभरात, जगभरात फिरली आहे, पण विसर्जनाच्या कार्यक्रमाला, अनंत चतुर्दशीच्या कार्यक्रमाला मी कधी अशी बाहेर पडलेली नाही. माझ्या घरी गणपती अ, असतो आणि आम्ही विसर्जनाला घरीच असतो, पण ही पहिलीच वेळ आहे की मी बाहेर पडले आणि अ, मुंबई पुणेची मिरवणूक पाहिली आहे, आज पहिल्यांदा गोंदियाची बघायला मिळाली.
सर्वांना माहीत आहे की आपल्या महाराष्ट्राची सिने अभिनेत्री कुलकर्णी आणि हर हर शंभू गायिका फ्रेम अभिलाषा पांडेजी इकडे आली होती आणि सर्व गणेश भक्तांनी सर्व मिळून त्यांना आपण गणेश गणेशांना आपण निरोप दिला आणि जे उत्साह गणेश भक्तामध्ये होता तो आमच्या श्री अपना गणेश म- गणेश उत्सव मंडळाच्या सर्व सदस्यांसाठी एक भाविक क्षण होता. आणि आता आमचे गणेश बाप्पा इकडून अ, पुढच्या वर्षी येण्यासाठी आणि आम्हाला सर्वांना माहीत आहे गणेश भगवान लवकर येऊन आम्ही सर्व लोकांना आशीर्वाद देणार आहो आहे. आणि श्री अपना गणेश उत्सव मंडळाचे जे अभिन्न उपक्रम ह्या द दहा दिवसात आम्ही साजरे केले, त्यामध्ये विभिन्न सामाजिक दायित्व आम्ही त्यांचा निर्वाह केला. सोबत जे पूरग्रस्त जे लोक होते त्यांना जेवणाची व्यवस्था पण श्री अपना गणेश उत्सव मंडळाच्या सर्व सदस्य यांनी केली. आणि मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणेश भाव भगवानला मी आशीर्वाद मागतो की या गोंदिया जिल्ह्याला ते धान्य धान्याने परिपूर्ण करावे, आमच्या किसान, आमचा युवा, आमची महिला सर्व सुखीने राहावे अशी मी गणेश भगवानांना एक त्यांना मी आशीर्वाद मागतो.
काय सांगणार, निरोप देण्यासाठी किती लोक, किती हजार लोक आज जवळपास आले होते?
आता मी बघितलं तर नाही, पण मला वाटते दहा हजाराच्या वर लोक इकडे आले असेल.
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.